धीराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचा आमचा नाता काय? तुमचा आमचा नाता.
जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊ लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की असे म्हटल्यावर ज्यांच्या मुखी आपसूक जय येते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते आणि अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला एका महान पुरुषाची गाथा सांगणार आहे, ज्यांचा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संबंध देशवासियांना अभिमान आहे. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. मित्रांनो, कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यात जाऊन विचारले तर ते सांगतात, रुद्राचा तो अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा तो अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असे आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व त्यांच्या पराक्रमाची महती सांगते. छ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी 36 हत्तीचे बळ होते. त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे आणि ती म्हणजे तिने जग जाणले जाणारे असे शिस्तप्रिय जिजाऊचे पुत्र होते. महाराष्ट्राची शान, जनतेचे राजे शिवाजीला उलटे बसले तर जीवाशी होते. असे आयुष्यभर जीवाशी खेळणारे राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. एकेकाळी आम्ही जनावरांसारखे जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमचा आमच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. जनावरे आणि माणसं तर सोडाच, पण इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीत हवा होता एक पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई फळाला आली. कारण जिजाऊच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत माझ्या राजाचा जन्म झाला. जिजाऊने शिवबांना लहानपणापासून सत्यासाठी, न्यायासाठी लढायला शिकविले. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. आणि जर कुणी लढत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. आणि जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊंकडून शिवबांना मिळत गेली. आणि म्हणून म्हणेल की थोर तुमचे कर्म जिजाऊ तुमचे उपकार कधी फिटणार नाही. सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे कधी मिटणार नाही, नाव तुमचे कधी मिटणार नाही. मित्रांनो, कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असतील शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य आणि शिवछत्रपती म्हणजेच सह्याद्रीचे शौर्य आणि शिवछत्रपती म्हणजेच सह्याद्रीचे शौर्य. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. मित्रांनो, शिवबा म्हणजे नक्की कोण? 400 वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती यांसारख्या कूटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्य निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. मित्रांनो, खर तर छत्रपती शिवाजी हे केवळ 3 अक्षरी शब्दच नाही, तर तो एक मंत्र आहे. तो उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागते आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याइतकी मी नक्कीच मोठी नाही, पण त्यासाठी त्यांच्याबद्दल जाणून घेत असताना मला जे कळले ते मी तुमच्या समोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, आज सरकारला निर्भय पथक नेमण्याची वेळ आली आहे, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना येथे घडू लागल्या आहे. म्हणजे लोकांना अजूनही छत्रपती शिवाजी महाराज हे समजलेच नाही. परस्त्रीला माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, पण 100% संरक्षण होते. आणि म्हणूनच हात जोडून नमन करावे त्या मातेला, जिने शिकविले अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कुणी वाकडी नजर करून पाहत असेल तर त्याची गय करू नका. आणि म्हणूनच आज 400 वर्ष होऊन गेली तरी छत्रपती शिवाजी महाराजांची चरित्रे आपल्याला प्रेरणा देऊन जाते. स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे जमविले आणि निरक्षर मराठा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तो तेजस्वी आणि ओजस्वी बनविला. खर तर इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधीच घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधी विसरू शकत नाही. खर तर इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधीच घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधी विसरूच शकत नाही. हा देखील एक इतिहास आहे. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे शिवरायांचे विचार आणि गुण अंगीकरण्याचे, गड किल्ल्यांचे संरक्षण करण्याचे, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याचे, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याचे. आणि हीच खऱ्या अर्थाने शिवजयंती निमित्त माझ्या राजाला मानवंदना ठरेल. आणि म्हणून म्हणेल, फक्त मुखात नको तर हृदयात शिव भक्ती असली पाहिजे. फक्त मुखात नको तर हृदयात शिवभक्ती असली पाहिजे. अशी शिवशाहीची सारी तत्वे आपल्या वागण्यात दिसली पाहिजे, आपल्या वागण्यात दिसली पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय. या.